नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, गटप्रवर्तकताई, सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई तसेच सर्व शासकीय योजनेसंबंधीची माहिती, नवनवीन जे योजना असतात किंवा मग शासनाचे जे नवीन जी आर येत असतात त्याबद्दलची सर्व माहिती आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. त्याबद्दलचे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध असतात. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ जे अपडेटेड येणारे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना आनंदाची बातमी आलेली आहे. किमान वेतन, मासिक पेंशन, ग्रॅज्युटी याबद्दल महत्त्वपूर्ण बातमी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे, मी सांगणार आहे. तर बघा, जी अंगणवाडी सेविकाताई आहेत आणि मदतनीसताई आहेत यांना तुम्हाला माहीतच असेल की यांचा जे पेंशन आहे, ग्रॅज्युटी आहे, त्याचबरोबर मानधन वाढ आहे आणि इतरही जे काही त्यांच्या समस्या आहेत याबद्दलच्या संपूर्ण समस्यांबद्दल त्या आपल्या जे जिल्हा परिषद कार्यालय आहेत किंवा विविध ठिकाणी जिल्हाधिकारी अधिकारी कार्यालय आहेत यांच्या ठिकाणी ते विविध प्रकारे धरणे आंदोलनं करत असतात, मोर्चे काढत असतात. तुम्हाला माहीत असेल की मार्चमध्ये सुद्धा तीन मार्चपासून मुंबईच्या आझाद आझाद मैदानावर खूप मोठा मोर्चा त्यांनी साखळी जे आंदोलन आहे एक प्रकारे ते केलेलं आहे आणि सरकारसमोर आपल्या मागण्या मांडलेल्या आहेत. ग्रॅज्युटी, पेंशन, त्याचबरोबर मानधन वाढ, तर अशा प्रकारच्या जे विविध मागण्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला माहीत असेल टी एच आर बंद करा आणि जो जुना टी एच आर आम्ही वाटप होतो जुन्या पद्धतीने तसेच आम्हाला चालू करून द्या. म्हणजे आता हे जे टी पोषण ट्रॅकर ॲप आहे यामध्ये कधी कधी नेटवर्क नसताना ते चालत नाही आहे किंवा ॲपमध्ये काही गडबडी असली तर मग ते ओपन होत नाही आहे, अशा प्रकारची त्यांच्या समस्या होत्या. तर त्यासाठी सुद्धा प्रेश पो पोषण ट्रॅकर ॲप जे आहे ते बंद करून आम्हाला जी जुनी पद्धत होती टी एच आर वा वा वाटपाची तीच चालू करावं पुन्हा, अशा प्रकारची मागणीसुद्धा त्यांनी जे सोलापूरमध्ये जे झालं होतं आंदोलन त्यामध्ये ठिकाणी केलेली होती. तर अशा प्रकारे आता एक नवीन बातमी समोर येत आहे, तुम्हाला मी दाखवून देतो. एक आर्टिकल आलेलं आहे, त्या आर्टिकलानुसार मी तुम्हाला ते वाचून दाखवतो. तर बघा, हेच ते आर्टिकल आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी संघटना मजबूत करा, सी टूच्या अधिवेशनात प्रदेशाध्यक्ष शुभा शमीम यांचे आवाहन. अमरावती येथे सेंटर फॉर युनियन ट्रेड युनियन्सशी संलग्न अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे दहावे जिल्हा अधिवेशन जयपूर वाली कॉम्प्लेक्स येथे पार पडले. प्रदेशाध्यक्ष शुभा शमीम यांनी सरकारच्या चुकीच्या धोरणांवर टीका केली. शमीम यांनी सांगितलं की गर्भवती मातांचा मृत्यू आणि मुलांचे कुपोषण यासाठी सरकारची धोरणे जबाबदार आहेत, मात्र याची जबाबदारी अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर टाकली जात आहे. त्यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी किमान वेतन, मासिक पेंशन आणि ग्रॅज्युटीची मागणीसुद्धा केली आहे. नव्या कार्यकारिणीत रमेश सोनुले यांची जिल्हाध्यक्षपदी फेरनिवड झाली. सुभाष पांडे यांची कार्यकारी अध्यक्षपदी तर चंदाताई वानखडे यांची जिल्हा सचिवपदी निवड करण्यात आली. संघटनेच्या महासचिव चंदा मेंढे यांनी समारोपीय मार्गदर्शन केले.
अधिवेशनात सीटूचे जिल्हा अध्यक्ष सुभाष पांडे अध्यक्षस्थानी होते. शालेय पोषण आहार संघटनेचे मुकुंद काळे विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमात प्रस्तावित जनसुरक्षा विधेयक आणि चार श्रम संहिता मागे घेण्याचे ठराव मंजूर करण्यात आले. तर बघा, इथं शमीम यांनी जी मागणी आहे ती क केलेली आहे आणि जे मातांचं मृत्यू असते, गर्भधारणा मातांचा मृत्यू, त्याचबरोबर मुलांचे कुपोषण, यासाठी सरकार अंगणवाडी सेविका मदतनीस यांना जबाबदार धरते आहे असं त्यांचं म्हणणं होतं, परंतु ते चुकीचं आहे आणि अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना किमान वेतन, मासिक पेंशन आणि ग्रॅज्युटी लवकरात लवकर मिळावी यासाठी सुद्धा त्यांनी मागणी केलेली आहे. तर सध्याची खूप मोठी बातमी आलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.